सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
CIDCO नवीन nashik भागात स्टेट बँक चौकात काल दिनांक 19 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास भर रस्त्यात दोन मद्यधुंद तरुणींनी धिंगाणा घातल्याची घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान सदरचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. सिडको परिसरातील स्टेट बँक चौकात दोन मद्यधुंद तरुणी जोरजोरात आरडाओरड करत असल्याचा व्हिडिओ दिसत आहे. एका इसमाला अवाच्य भाषेत शिवीगाळ करत त्याची कॉलर पकडून त्याला मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर तरुणींनी फोन करून त्यांच्या साथीदारांना बोलावून घेतले. काही वेळातच दुचाकीवर आलेल्या तरुणांनी या तरुणींची अवस्था पाहून त्यांना गाडीवर बसवून तेथून पसार झाले. दरम्यान बघ्यांची गर्दी झाली होती. भर वस्तीत असा प्रकार घडल्याने स्थानिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. यापूर्वीही इंदिरानगर आणि गंगापूर परिसरात मद्यधुंद तरुणींनी गोंधळ घातल्याचा प्रकार समोर आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
स्वच्छता पंधरवाडा निमित्ताने मनपाच्या वतीने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र modi यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत देशभरात सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात येत आहे. त्या अंतर्गत धुळे महानगरपालिकेवर मार्फत विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये विशेष करून धुळे शहरातील संपूर्ण भागांमध्ये विशेष स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज धुळे महानगरपालिकेमध्ये विविध शाळेतील कला क्षेत्रात आवड असलेल्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहरातील विविध शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला असल्याची माहिती आरोग्य विभागाचे महेंद्र ठाकरे यांनी यावेळी दिली आहे. 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंती निमित्ताने या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह आणि प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती मनपाच्या वतीने यावेळी देण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
हा पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. त्या अंतर्गत धुळे महापालिकेमार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अंतर्गत आज 20 सप्टेंबर रोजी चित्रकला स्पर्धेचं धुळे महापालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारत चित्रकला स्पर्धा होत आहे. त्यात एकूण 695 विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे. त्यात 5वी ते 7वी पहिला गट व 8वी ते 10वी दुसरा गट, यात एकूण 695 विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे. यांना 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंती दिनानिमित्त पुरस्कार देण्यात येणार आहे.
पुरस्काराचे स्वरूप काय?
प्रथम.
स्वरूप पाचवी ते सातवी गटासाठी प्रथम 3000 रुपये, द्वितीय 2000 रुपये आणि तृतीय 1000 रुपये आणि त्यासोबत प्रमाणपत्र आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. हा सर्व कार्यक्रम माननीय आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय उपायुक्त सर हेमंत निकम सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. यात आम्ही सर्व स्वच्छता निरीक्षक, सर्व महापालिकेचा स्टाफ, नगर सचिव मनोज वाघ सर, अनिल साळुंके सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे आम्हाला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय जनता पक्ष तसेच भारतीय पूर्व मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या वतीने तसेच भारतीय जनता पक्षाच्या पूर्व मंडळ वतीने धुळे शहरातील जुने आग्रा रोडवरील शहर पोलीस चौकी समोरील चौकात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने सेवा पंधरवडा आयोजन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून सदर शिबिराचं आयोजन केले असून विविध सेवा उपयोगी उपक्रम हाती घेण्यात आले असल्याचे भाजपा पूर्व मंडळाचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते महादेव परदेशी यांनी बोलताना सांगितले. भारतीय जनता पक्षाच्या पूर्व मंडळाचे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराचा शुभारंभ झालाय. यावेळी महादेव परदेशी यांच्यासह मायदेवी परदेशी, अल्पा अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन, महेश मिस्त्री, पंकज धात्रक, विजय पाच्छापूरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लोकांच्या सेवेसाठी म्हणून या ठिकाणी रक्तसंकलनाचे कार्य करण्यात येत असल्याचं यावेळी पक्षाच्या वतीने सांगण्यात आलंय. सायंकाळी उशिरापर्यंत या रक्तदानाच्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी तसेच नागरिकांनी रक्तदान करत रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
हिंदुस्थानची शान पंतप्रधान modi नरेंद्रजी modi साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त BJPच्या पक्षाच्या वतीने सेवा पंधरवाडा हे लोकांच्या जनोपयोगी काम करण्यासाठी पक्षाच्या आदेशाप्रमाणे चालू आहे. याचाच एक भाग म्हणून आज ठिकठिकाणी हे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. स्वच्छता मोहीम असो, आरोग्य शिबिर असो, वेगवेगळे आधार कार्ड असो किंवा आयुष्यमान भारत कार्ड असो, असे वेगवेगळे जे सेवेचे काम आहेत जनता उपयोगी, modi साहेबांनी आदेश दिलेले आहेत का माझ्या वाढदिवसानिमित्त काही खर्च करू नका, काही हे नका करू, जितक्यात जास्तीत जास्त लोकसेवेचे काम करता येतील तेवढेच करा आणि तोच खरा पक्षासाठी आणि माझ्यासाठी आनंदाचा दिवस असेल असं modi साहेबांनी सांगितलं आहे. म्हणून धुळे शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि सर्व bjp मंडळच्या वतीने आज इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळी आज स्वच्छता मोहीम या संपूर्ण परिसरामध्ये राबवण्यात आली. त्यात अनेक BJPच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सर्वांनी मोठ्या प्रमाणावर भाग घेतला आणि अत्यंत योग्य पद्धतीने तो सर्व कार्यक्रम लावलेला आहे, झाला आहे. आणि आजच्या या 75व्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी मंडळ विभागाच्या वतीने 75 रक्तदानाच्या बाटल्या हे गोळा करून लोकसेवेसाठी अर्पण करण्यात येणार आहेत.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
विविध गुन्हे दाखल असलेले तसेच दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये फरार असलेल्या 6 जणांना nashik रोड पोलिसांनी एकलहरे रोड किर्लोस्कर टेकडीच्या येथून ताब्यात घेतले आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता उपायुक्त किशोर काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष रोड, भारती मठ, nashik रोड येथे हर्षल म्हस्के उर्फ टोन्या पाईकराव व त्याचे 12 साथीदार यांनी अनिकेत जॉन केरला उर्फ केरला अण्णा व त्यांचा मुलगा आदित्य जारस उर्फ बिल्ला याच्यासोबत असलेल्या जुना वादाची कुरापत काढून धारदार लोखंडी हत्यारासह घरात घुसून तोडफोड केली. तसेच आदित्य व त्याच्या आईला मारहाण केली, बळजबरीने पैसे चोरी करून नेले. या प्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापैकी 12 जणांपैकी 6 जण एकलहरे किर्लोस्कर टेकडीच्या येथे लपून बसल्याची माहिती पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून धनंजय सुरेश म्हस्के, मयूर अनिल जानराव, तुषार रवींद्र सावंत, ऋषिकेश शिवाजी पवार, अभिनव नंददीप जाधव व एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्या अंगझडतीत धारदार चॉपर, 4 हत्यारे, लोखंडी कोयता, दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणारे इतर साहित्य असे मिळून आले आहे. त्यांच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सुनील बिडकर, पोलीस हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, महेंद्र जाधव, नितीन भामरे, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, निलेश वराडे, संतोष पिंगळ यांनी केली आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
दिनांक 16 सप्टेंबर रोजीच्या सकाळी nashik रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक दरोड्याचा गुन्हा घडला होता, ज्याच्यामध्ये हर्षल मस्के उर्फ टोन्या पाईकराव आणि त्याच्या इतर 12 साथीदारांनी त्या ठिकाणी एका ठिकाणी दरोड्याचा प्रकार केला होता, ज्याच्यामध्ये काही रोख रक्कम देखील त्या ठिकाणी त्यांनी लुटून नेली होती, अशी आम्हाला माहिती पण होती आणि त्याच्यावरून गुन्हा देखील दाखल झाला होता. त्यानुसार आमचे nashik रोड पोलीस स्टेशनचे PI Sapkale साहेब आणि त्यांच्यासोबत DB टीमनं त्या ठिकाणी त्यांना मिळालेल्या माहितीवरून जे कोम्बिंग ऑपरेशन राबवलं, त्याच्यामध्ये यातले एकूण 6 आरोपी, ज्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि सोबत त्या 6 पाहिजे आरोपींना त्या ठिकाणी पकडलेलं आहे. त्यांच्याकडून एकूण 4 धारदार शस्त्र देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स देखील आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या अनुषंगानं त्यांच्या विरुद्ध यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करीत आहोत आणि अशी एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आम्ही nashik रोड पोलिसांचं कौतुक देखील करतो.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
घरफोडी करणाऱ्या एकाला nashik रोड गुन्हे शोध पथकाने सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेज येथून ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून घरफोडीतील 1,26,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेज हनुमान नगर येथे झालेल्या घरफोडीचा तपास सुरू असताना nashik रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घरफोडीतील एक इसम सामनगाव पॉलिटेक्निकल कॉलेजच्या जवळ असलेल्या हनुमान मंदिराजवळ येथे येणार आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून महेश गोपाल अनवट वय वर्ष 21 राहणार जाखोरी याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून सोन्याचे मंगळसूत्र व 6,000ची रोकड असा एकूण 1,26,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमकर, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे यांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
nashik रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक दिनांक 18 सप्टेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता, ज्याच्यामध्ये एका घरामधून त्या ठिकाणी चोरी झाल्याचं आम्हाला आमच्या तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्यामध्ये आमचे हेड कॉन्स्टेबल विजय टेमगर जे आहेत त्यांना स्पेसिफिक ह्याच्यामध्ये टीप मिळाली आणि त्यांना मिळालेल्या टीपवरून ती आम्ही वर्कआउट केली असता याच्यातला जो आरोपी आहे महेश अनवट हा आम्ही याला दत्त मंदिर चौकातून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, ज्याच्यामध्ये एकूण 1,26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये 22.47 ग्रॅम वजनाचं जे सोन्याचं मंगळसूत्र आहे ते त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदर आरोपीविरुद्ध देखील आम्ही या ठिकाणी यापूर्वीचे काही गुन्हे वगैरे आहेत त्याचा शोध घेत आहोत आणि त्याच्या आधारावरती त्याच्यावर देखील यापुढे चांगली कामगिरी चांगल्या प्रकारची कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स असतील आणि plus body as well as property offenders असतील तर त्यांना अटक करणं आणि त्यांचा शोध घेणं याच्यामध्ये nashik रोड पोलिसांनी अत्यंत अशी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्या कामगिरीबद्दल आम्ही nashik रोड पोलिसांचे PI Sapkale साहेब, DBचे आमचे अधिकारी संदीप पवार आणि सर्व त्यांची टीम या सगळ्यांचं त्या ठिकाणी त्याच्याबद्दल अभिनंदन देखील करतो आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड देखील दिलं जाईल असं देखील जाहीर करतो. धन्यवाद.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Trimbakeshwar येथील 10 शैव आखाडे व nashik येथील 3 वैष्णव आखाडे मिळून 13 आखाडे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन व त्र्यंबकेश्वर, nashik असे 4 कुंभमेळ्यात अमृतस्नान करतात. प्रत्येक कुंभमेळ्यात साधू आखाडे या महाकुंभमेळ्याचे केंद्रबिंदू असतात आणि nashik त्र्यंबकचा कुंभमेळा वगळून अन्य 3 ठिकाणच्या कुंभमेळ्यात साधूंना आदराचे स्थान असते. तेथील प्रत्येक समितीत साधू, महंत, आखाडे यांना आदराचे स्थान मिळते. पण nashik त्र्यंबक सिंहस्थ समित्यांमध्ये शिखर समिती, कुंभमेळा समिती, नियोजन समिती या समित्यांमध्ये मंत्री, पुरोहित संघ, अधिकारी आदींचा समावेश असला तरी काही मंत्री सत्तेतील मित्रपक्षाचेच असल्यामुळे त्यांना खुश करण्यासाठी घेण्यात आले आहे. मात्र आरोग्य, अन्नपुरवठा, अन्न व औषध भेसळ, बांधकाम, पर्यटन अशी सिंहस्थांशी निगडीत समित्यांचा समावेश सिंहस्थ कुंभमेळा समितीत असणे अनिवार्य आहे. पण ज्या मंत्र्यांचा खात्याचा सिंहस्थाशी काडीमात्रही संबंध नाही त्यांचा देखील समावेश करण्यात आला. हे न उलगडणारे कोडे आहे. मात्र मतदारसंघाचे आमदार, खासदार यांचाही समावेश नाही. आखाडा परिषद, स्थानिक आखाडा प्रतिनिधी यांनीही शिखर समितीमध्ये स्थान दिलेले नाही. त्यामुळेच या समित्यांची पुनर्रचना करून नव्याने सर्वसमावेशक अशा समित्यांचे गठन करावे अशी मागणी nashik व त्र्यंबकेश्वर अखिल भारतीय आखाडा परिषदेतर्फे तथा स्थानिक स्तरावरील आखाड्यांचे महंत भक्तिचरणदास व महंत शंकरानंद सरस्वती यांनी केले आहे. आणि हे जर झाले नाही तर अमृतस्नान हा आमचा मौलिक अधिकार आहे, तो आम्ही पार पाडणारच. आम्ही अमृतस्नान करून आपापल्या आखाड्यात निघून जाऊ. शासनाला जी कामे करायची ती करा.
यापुढे आम्ही आमच्या परीने प्रत्येक शाही पर्वणीची मानाची शाही स्नानाची वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आम्ही पार पाडू, असे प्रतिपादन त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मदर्शन आखाड्याच्या धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित 13 आखाड्यांच्या प्रतिनिधी या कार्यक्रमाला आले असता nashikचे महंत भक्तिचरणदास महाराज, त्र्यंबकेश्वरचे अनंत आखाड्याचे अध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. ते पुढे असेही म्हणाले की शासनाने आपली कामे करावीत किंवा करू नये हा त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काही बोलणार नाही. अवघ्या वर्षभरावर आलेला त्र्यंबकेश्वर nashik Kumbh Mela nashikमध्ये भव्य दिव्य स्वरूपात संपन्नच होईल असे शासन स्तरावरून सांगितले जात आहे. सिंहस्थ कालावधी 1.5 वर्षावर असल्याने सर्व कामे वेळेत व दर्जेदार होतील असा दावाही शासन करत असले तरी वास्तवाकडे शासन डोळेझाक करीत आहे असे त्यांचे म्हणणे आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
तर ह्या शिखर समितीमध्ये जे आहे ते साधू महात्म्यांना किंवा कुठल्याही आखाड्याच्या लोकांना जे आहे ते स्थान दिलेलं नाही गेलेलं, तर आपण याच्याकडे कसं बघता, काय आपली आपत्ती काय आहे?
शिखर समिति बनाया, हम सर्वप्रथम हम लोग बहुत अभिनंदन स्वागत करते हैं। तो काम सिंहस्थ करने होना चाहिए, लेकिन जो आज सिंहस्थ की संचालन जो परंपरा अनुसार 13 अखाड़ा की प्रतिनिधि करते, स्थानिक संतों की प्रतिनिधि करते, और विषय दुख लग रहा है जो वो शिखर समिति में हमारे 13 अखाड़ा की किसी प्रतिनिधि ना स्थानिक संतों की किसी प्रतिनिधि नियुक्ति नहीं किया गया। तो जब कुंभ मेला अब शुरुआत करना, व्यवस्था करना है, जब अखाड़ा को साथ में नहीं लेंगे, स्थानिक साधु संतों को साथ में लेके नहीं करेंगे तो कुंभ मेला करेंगे कैसे? इसलिए मैं सरकार से निवेदन करता हूँ, माननीय मुख्यमंत्री से निवेदन करता हूँ, जो हमारे प्राधिकरण के आयुक्त साहब गेडाम साहब से निवेदन करता हूँ, जो जल्दी जल्दी इससे पर चर्चा करते हुए स्थानिक साधु संत अखाड़ा के प्रतिनिधि से चर्चा करते हुए और ये शिखर समिति में दो बार निर्णय करते हुए हमारे साधु संत और अखाड़ा परिषद को उसमें स्थान दे, तब हमारे आने वाला सिंहस्थ बहुत निर्भीक के साथ होगा। क्योंकि कुंभ मेला हमारे परंपरा के अधिकार है, हम करते हैं, हम कुंभ मेला को बहिष्कार नहीं करते, क्योंकि हम परंपरा के अनुसार हमारे जो ठाकुर जी, हमारे जो देवता है, हमारे जो निशान है, हम उनको स्नान करेंगे। प्रशासन अपने तरीका से जो करना है करिए, हमारे प्रशासन से कोई विरोध नहीं है, लेकिन इतने निवेदन है माननीय मुख्यमंत्री से और जो हमारे गेडाम साहब जो प्राधिकरण के आयुक्त है, तो इस बार दोबारा चर्चा करते हुए अखाड़ा के प्रति से चर्चा करते हुए काम करेंगे तो अच्छा कुंभ मेला होगा, यही मेरा आशा और विश्वास।
आपका नाम पडावा आहे, याच्यासाठी प्रशासकीय स्तरावर जी आहे ते शिखर समिती बनवलेली आहे, त्याच्यामध्ये साधू महात्म्यांना स्थान असावं की नसावं हा गौण भाग शासन समजतंय. जर तुम्हाला कुंभमेळा आणि त्याच्या संदर्भातल्या सेवा सुविधा जर व्यवस्थित भेटणार असेल तर हा साधू महाराज आणि महात्म्यांकडनं अट्टहास का की आम्हाला त्या शिखर समितीवर असावं?
नाही, असं होतं ना की ते मान सन्मानाचा विषय येतो ना, की तुम्ही बाकी लोकांना मान देता. आता थोडक्यात तुम्ही माझा असा व्यक्तिगत कोणाला विरोध नाही, पण तुम्ही एकीकडे पुरोहितांना घेता आणि साधूंना घेत नाही. मग इथे पुरोहिताचं महत्व राहतं आणि साधूंचं काहीच वर्चस्व राहत नाही किंवा काहीच मान राहत स्थान नाही दिसत, तर असं का करतं सरकार मग?
मग आपलं स्थान आणि मान जर राहत नसेल तर आपण कुठल्या गोष्टीवर बहिष्कार घालणार आहे का?
किंवा बाकी इतर NGO घ्यायचे असतात. हा
आपलं मान आणि स्थान जर राहत नसेल तर आपण कुठल्या गोष्टीवर बहिष्कार घालणार आहे का?
नाही, बहिष्कार नाही घालणार आम्ही, एकदम बहिष्कार. अहो शासन तर इच्छितच की बहिष्कार घालावं, कारण यांच्याकडनं कामच होऊन नाही राहिले, तयारीच होऊन नाही राहिली की हे तर कंटाळलेलेच आहे की यांच्याकडे तर चांगलंच होईल, आम्ही बहिष्कार का घालू? हा आमचा संवैधानिक अधिकार आहे, आम्ही तो अधिकार सोडणार नाही.
शासनानं कुंभमेळा मंत्री म्हणून जे आहे ते गिरीश महाजनांना नियुक्त केलेलं असताना देखील आपण कुठल्या स्तरावर असं म्हणता कुठली कामं झालेली नाही असं आपल्याला वाटतं?
आणखी कुठली सुरुवातच दिसत नाहीये. हे नुसतं मिटिंगा, बैठका, वर्तमानपत्र याच्यात प्रत्यक्षात कुठेच काही नाही. परत तुम्ही साधू आखाड्यांना काय काय देणार, साधू समाजासाठी काय करणार, आणखी कुठली निश्चिती यांनी केलेली नाहीये.
ओके, तुमचं नाव?
माझं नाव महंत शंकरानंद सरस्वती, अध्यक्ष श्री पंचायती आनंद आखाडा.
Okay okay.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसानिमित्त वाघळी येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसापासून ते 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीपर्यंत देशभरात सुरू असलेल्या सेवा पंधरवाडा अभियान अंतर्गत तालुक्यातील वाघळी गावात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आरोग्य शिबिर हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी गावातील परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. यावेळी 1400 पेशंटची तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच स्त्रीरोग, बालरोग, नेत्र, मोतीबिंदू तपासणी यासारखी तपासण्या यावेळी करण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या वेळी भाजपाचे पदाधिकाऱ्यांची मोठे प्रमाणात उपस्थिती होती. माननीय जिल्हा परिषद सदस्य पोपट भोळे, माननीय संजय भास्कर पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र राठोड, गणेश जाणे, ग्रामपंचायत सदस्य सुरेंद्र चौधरी, निंबा महाजन, सोनू धनगर, विकास चौधरी, अनिल बोरसे, तुषार चव्हाण, प्रकाश सूर्यवंशी, दादाभाऊ चौधरी, प्राथमिक आरोग्याचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन गिरीश बराटे यांनी यावेळी केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
छोट्या आजाराला तरी पैसे देणं अवघड आहे, परंतु मोठ्या आजारासाठी पैसे देणं खूप सोपं आणि सुलभ झालेलं आहे. मी या निमित्तानं आपल्याला जो कॅम्पमधून आपण सगळ्यांनी चांगली आरोग्य तपासणी करावी. मी तर धन्वंतरी मातेला ही प्रार्थना करेल की आपल्याला कोणालाही त्यातनं आजार काही निघू नये, पण निघालाच तर काळजी करण्याचं कारण नाही. जिल्हा प्रशासनासोबत जर गंभीर काही स्वरूपाचे कॅन्सर किंवा इतर काही असे गंभीर आजार कोणाला निघाले तर तुमचा हक्काचा मंगेशदादा तुमच्या सोबत आहे, हा या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना शब्द देतो. खरं तर राजूभाऊ राठोड.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.